हे पहा, आपल्या महाराष्ट्रामध्ये न भेटणारे फळ चायनामध्ये किती सहजपणे आणि खूप छान उगवले जातात. तिकडची माणसं खूप मेहनती आहेत. तर हे पहा, आपल्याला आपल्या महाराष्ट्रीयन खरबुजासारखं दिसणारे हे फळ, पण हे खरबूज नाही. तर चला आपण जाणून घेऊ हे फळ कुठले आहे. तर हे पहा, बघू शकता किती सुंदर फळ आहे. आणि हे पहा, आपल्याला आपल्या द्राक्षीसारखं दिसणारे फळ, पण द्राक्षे नाही. हे बघा, खूप वेगळंच फळ आहे. त्या फळाला खूप छान चव असते. हे द्राक्षी आहे. तर हे पहा, द्राक्षी पण आपल्या भागापेक्षा ह्या द्राक्षीला खूप असा भाव पण आहे आणि खायला पण सुंदर लागते. हे पहा, पेरू किती मऊ आणि लाल बुंद आहे. आणि हे पहा कलमी आंबा. तर त्यांच्याकडचा आंबा असा आहे की त्याच्यामध्ये गोटळीसुद्धा नसते. तर हे फळ पहा आपण किती छान आहे. अंजीरसारखं फळ दिसते, पण हे अंजीर नाही. तर आपण.